तारखेला, मागच्या 3 तारखेला औंढा परिसरातून जिंतूर मार्गे येत असताना एक ओळखीचा मुलगा, ज्याचं 21.5 वर्ष वय आहे, असा ओळखीचा मुलगा 21.5 वर्ष ज्याचं वय आहे, तो रस्त्यात दिसल्याबरोबर मी गाडी उभी केली, त्यानं माझं दर्शन घेतलं, गेट उघड मी गाडीचं, त्यानंच उघडलं, पायावर डोकं ठेवलं, पण माझ्या पायावर त्याचा एक थेंब पडला डोळ्याचा, पाण्याचा. त्याला विचारलं, का रे गैवरून आलं? काही नाही म्हणे, MPSCची परीक्षा द्यायलो, MPSCची परीक्षा द्यायलो, पण तिघा भावात 2.75 एकर जमीन आहे. मला पुस्तकं पुरिण्यात घरच्या लोकांकडे रुपया शिल्लक राहिला नाही, फक्त भाकरी येतात. आता लाज वाटते, घरच्याला पैसे कसे मागाव, म्हणून कोतवालाच्या परीक्षेला बसलो. MPSCचा पेपर देणारा मुलगा कोतवालाच्या परीक्षेला बसला, कोतवालाच्या 85% मार्क पडले. अरे 9 वाजले, तू घरी का जात नाही? काय जाऊन तोंड दाखवू मायबापाला? 85% मार्क पडून 55% माझ्या जाग्यावर लागला, मी कसा जाऊ, कसा जाऊ? म्हणून या तरुणांना दिलासा देण्याचं कार्य जरांगे पाटलांनी हातात घेतलंय. ते आदरणीय समाजावर प्रेम करणाऱ्या समाजप्रेमी लोकनेत्याला, त्या जरांगे पाटलाला आपल्या उपस्थितीची गरज आहे. जा सज्जनांनो, जा जा, भविष्यात इथून पुढच्या तरुणांचं गोड होईल, जा, तुमचं कल्याण होईल.